पर्यटन प्रेमींसाठी खास पर्वणी ठरलेल्या तीन दिवसीय सहाव्या पुणे पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या महोत्सवाचं उद्घाटन प्रसिद्ध गायिका आणि सोलो ट्रॅव्हलर डॉक्टर राधा मंगेशकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेस उपस्थितांना संबोधित करताना डॉक्टर राधा मंगेशकर म्हणाल्या की प्रवास केवळ फिरण्यापुरता मर्यादित नसून तो आत्मविश्वास वाढवणारा, सहनशीलता शिकवणारा आणि स्वतंत्र विचारांची क्षमता विकसित करणारा अनुभव असतो. ऑफबीट पर्यटन स्थळे, ऐतिहासिक वारसा तसेच निसर्ग सौंदर्य यांचा अनुभव घेण्याकडे पर्यटकांनी अधिक लक्ष द्यावे, असेही मत त्यांनी व्यक्त केले. भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या पर्यटन महोत्सवात महाराष्ट्रासह देश विदेशातील विविध पर्यटन स्थळांची सविस्तर माहिती देण्यात आली. महोत्सवात जवळपास सत्तर नामांकित टूर कंपन्यांचे स्टॉल्स उभारण्यात आले असून गड किल्ले पर्यटन, धार्मिक तसेच ऐतिहासिक स्थळांचे आकर्षक सादरीकरण येथे पाहायला मिळत आहे. शिवाजीनगर येथील हॉटेल सेंट्रल पार्क येथे सुरू असलेला हा पर्यटन महोत्सव पुणेकरांसाठी रविवार दिनांक अठरा जानेवारी पर्यंत विनामूल्य खुला असून पर्यटन प्रेमींनी मोठ्या संख्येनं भेट द्यावी, असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
ताई, आता अ, पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलचं या ठिकाणी उद्घाटन झालं तुमच्या हस्ते. तुम्ही अनेक स्टॉल्सना पण भेट दिली आहे.
हो.
काय या सगळ्या याच्यावर तुमचं पहिलं?
नाही, फार सुंदर आहे. म्हणजे मी अ, खरं तर पहिल्यांदाच अशा फेस्टिवलमध्ये आणि अशा स्टॉल्सला मी अ, भेट दिली आहे आणि खूप अ, छान वाटलं, खूप माहिती मिळाली आणि अ, फार छान ऑर्गनाईज केलंय, फार छान अरेंज केलंय. अ, प्रत्येक स्टॉलवरचे जे अ, अ, म्हणजे ज्यां जे कंपनीचे जे अ, कर्मचारी लोक आहेत ते फार छान माहिती देत आहेत, खूप कष्ट घेत आहेत. तर अ, आनंद वाटला आणि मला असं वाटतं की हे फेस्टिवल आज उद्घाटन याचं झालंय आणि आज आजपासून तीन दिवस अ, हे चालू राहणार आहे. हे पुण्यासाठी फार चांगलं झालंय आणि पुण्याच्या बाहेरील शहरांसाठी देखील. लोकांनी जरूर यावं, या स्टॉल्सला, या फेस्टिवलला भेट द्यावी. प्रत्येक स्टॉलमध्ये व्हिजिट करा. आपल्याला जे पाहिजे, आपल्या मनात जे आहे आप- ते तुम्हाला मिळेल अशी मी आशा करते आणि या फेस्टिवलचा लाभ घ्यावा, उपयोग करून घ्यावा असं मला वाटतं.
तुम्ही सुद्धा अनेक ठिकाणी फिरत असता, तुमचा तर यानंतर अनुभव कथन सुद्धा आहे.
हं.
तर पर्यटनाचं एकंदरीत महत्व आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपण पर्यटन का करायला पाहिजे, कसं आपण जग किंवा आपला आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करायला
नाही, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला असं वाटतं मी पर्यटन का करते हे मला मलाच माहिती आहे.
नाही, म्हणजे त्यांनी काय होतं?
इकडे जे लोक येतील ते पर्यटन का करतील हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. हा it is very individual, I think it's very personal. कोण का कशासाठी ट्रॅव्हल करत असतं.
पण ज्या काही कारणासाठी जे लोक ट्रॅव्हल करतात त्यांचं सगळ्यांचं चांगलं हो, त्यांना त्यांच्या आवडीचं मनासारखं आणि त्यांना त्याच्यातनं भरपूर आनंद मिळावा आणि सुख आणि समाधान मिळावं ही मी आशा करते आणि ही शुभेच्छा पण देते.
तुमच्या आयुष्यात पर्यटनाचं
माझ्या आयुष्यात खूप महत्व आहे, ते मी आता मुलाखतीत बोलताना आपल्याला सांगेन.
थोडं इकडे येणार आहे. त्याविषयी थोडंसं बोला.
ट्रॅव्हलिंगनी मला हे जीवन कसं जगायचं आणि जीवनामध्ये माझ्या खूप आनंद दिलाय आणि खूप शांती दिली आहे आणि खूप काही मला शिकायला मिळालंय, कारण प्रवास हा एक जिवंत अनुभव असतो असं मला वाटतं आणि हा अनुभव पण मला मिळालाय आणि मला अनुभूती देखील प्रवासाने दिलेली आहे माझ्या आयुष्यात. Thank you so much.
Pathare, a, Pune travel फेस्टिवलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आज पुण्यामध्ये पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलचं ओपनिंग झालेलं आहे. अ, ज्येष्ठ फिलॉसॉफर राधा मंगेशकर आणि माझा सफरनामा याच्या लेखिका राधा मंगेशकर यांच्या हस्ते ओपनिंग झालेलं आहे. पुण्यामध्ये सेंट्रल पार्क येथे अ, म- पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल होणार आहे. सर्व पुणेकरांना मी असं आव्हान करतो की त्यांनी नक्की या प्रदर्शनाला भेट द्या. साठपेक्षा जास्त अ, अ, कंपन्या या ठिकाणी पार्टिसिपेट झालेल्या आहेत आणि ट्रॅव्हलचे विविध ऑप्शन्स पुण्यातले, अ, महाराष्ट्रातले, देशातले आणि जगभरातले विविध ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर मी सगळ्यांना आव्हान करतो की त्यांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्या. सोळा, सतरा आणि अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि हे प्रदर्शन सर्वांसाठी मोफत खुलं आहे. धन्यवाद.
दैनिक आरंभ पर्वकरिता महेश वरवटे, पुणे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.